नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक स्माईल असेल. ताईचा व्हिडिओ बघताना हसत जगा, हसत राहा हेच आपलं ब्रीदवाक्य आहे. त्यामुळं 2 मिनटं 5 मिनटं आयुष्यातली ताईसाठी द्या आणि स्माईल ठेवा स्वतःच्या चेहऱ्यावर, म्हणजे आपोआपच तुम्हीही तुमच्या दुःखातनं 10-20 मिनटं बाहेर याल. तर चला, सगळ्यांना हा प्रश्न आहे की ताई हे ब्युटी सोप आहेत आणि तू नक्षत्र सोप हे कसे वापरायचे? म्हणजे ह्याच्यावर पण मी नक्षत्र सोपचं हे केलेलं आहे, हिलिंग दिलेलं आहे, रेकी केलेली आहे, सगळं केलेलं आहे. ब्युटी रेकी पण आहे आणि नक्षत्र रेकी पण आहे. कारण ज्योतिषशास्त्रानुसार एकच सत्य आहे की पत्रिकेमध्ये जे असतं ते सगळं घडतं. कर्म चांगली असली तर फळ चांगलं मिळतं. त्याच्यामुळे कर्म फलदाता तर शनीच आहे आपला. आणि वर या स्वप्न, कारण आजकाल उपाय करायला कमी वेळ असतो, म्हणून आपले ग्रहतारे व्यवस्थित राहावेत यासाठी आपण वेगळे वेगळे सोप तयार करतो, नक्षत्र सोप तयार करतो. हे सोप आता हे ट्रेनिंग घेतलेलं आहे, सर्टिफिकेट कोर्स आहेत माझे, त्यामुळं मी हे सगळं करू शकते. आता प्रत्येकच तुम्ही जर कुठं दुकानात गेलात तर एक साबण नुसता उचलून आणता, त्यांना आंघोळ करता, विषय संपला. पण माझ्याकडच्या साबणांचं तसं नाही. माझ्याकडचा प्रत्येक साबण हा रेकी केला जातो. ब्युटी, जिथं ब्युटीची गोष्ट येते तिथं ब्युटी रेकी दिली जाते, जिथं ब्युटीची गोष्ट येते तिथं ब्युटी एंजल यामध्ये आपल्या पेपर सोपवर मी घातलेला असतो. या कोणत्याही सोपमध्ये माझ्या पॅराबीन नाही आहे, सल्फेट नाही आहे, पूर्णपणे मेडिकल टेस्टेड आहेत की हे आपल्या स्किनला काहीही ह्याच्यापासून आपल्याला शिया बटरनं सगळे तयार केलेले आहेत, त्यामुळं अत्यंत सॉफ्ट आहेत. हा आहे व्हाईटनिंग सोप, तर हा आहे उपटन सोप, हा आहे नीम तुलसी सोप, हा आहे केसर सोप आणि हा आहे आपला एंजल ब्युटी सोप. तर आत्ता या 5 सोपची ऑफर ठेवली आहे. ऑफरमध्ये धडाधड सगळ्यांचं बुकिंग झालेलं आहे, सोप संपत आलेले आहेत. पण फेसवॉशचं पण तसंच झालेलं आहे, सगळे बुकिंग संपत आलेले आहेत. परत मी तयार करते, कायम ठेवायचं आहे आपल्याला, घाबरू नका कुणी, थोडासा उशिरा मिळेल तुम्हाला. मला माहिती आहे की काही गोष्टी आपल्याला ब्युटीच्या किती लवकर हातात हव्या असतात, पण थोडंसं जर आपण धीर धरला तर त्याच्या चांगल्या चांगल्या आपल्याला चहे मिळतात. तर आता तुम्हाला मी हे सांगते की याच्याशी काय निगडीत केलं आहे मी. सगळ्यांना ओरा सोप माहिती आहे. ओरा सोप अगदी कंपल्सरी वापरा, का तर जगामध्ये एवढी निगेटिव्ह एनर्जी झालेली आहे की कोण आपल्याला धक्का देऊन जातं दिवसभरात, कोण आपल्याकडं कोणत्या नजरेनं बघतं, आपल्या आपल्या हातापासनं असा आपला ओरा असतो, तिथपर्यंत टच कुणाचा झाला की आपण आजारी पडतो, आपलं डोकं दुखायला लागतं, आपल्या मानसिक टेन्शन येतं, डिप्रेशन येतं, ताप येतो, चक्कर मळमळ उलटी होती, अनेक गोष्टी घडतात. का तर निगेटिव्ह एनर्जी कुणीतरी आपल्याला टच करती. म्हणून ओरा सोपनं रोजच्या रोज आंघोळ करणे, रोजच्या रोज प्रोटेक्शन सॉल्ट, किंवा मग तुम्हाला प्रोटेक्शन सॉल्टचा वास आवडत नसेल तर आपल्याकडं जॅस्मिनचे, गुलाबाचे असे सुद्धा इसेन्सचे सगळे मीठ आहेत आपल्याकडं, तर ते तरी पाण्यात वापरत जा. आणि काही शक्य नसेल तर आपल्या जेवणातलं एक चिमटभर मीठ हे रोजच्या आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये वापरत जा. काहीही होत नाही त्यांना, ओरा क्लीन होतो आपला, निगेटिव्ह एनर्जी दिवसभर आपल्या जवळ आसपास फिरकत नाहीत. त्याचप्रमाणे शुक्रग्रह मजबूत करण्यासाठी जो तुम्हाला आवडत असेल तो सेंट जरूर वापरत जा, जरूर वापरत जा. स्वच्छ राहून जो व्यक्ती सेंट वापरतो तिथं शुक्रग्रह आपोआप मजबूत होत असतो. तर त्यासाठी ओरा क्लीन सोप हा अतिशय गरजेचा आहे. अतिशय पॉवरफुलरित्या मी तो घडवलेला आहे की त्यामध्ये तुम्हाला सगळं पिवळ्या कॉफी आहे की जी आपल्याला पहिल्यांदा ओरा क्लिन्झिंग करण्यासाठी महत्त्वाची असती, दालचिनी आहे त्याच्यामध्ये, मोहरीची डाळ आहे, मोहरीचं तेल आहे, इसेन्शियल आहेत, गुलाबाचे रोज पेटल आहेत, ज्या काही त्याला गरज आहे ओरा क्लीनसाठी ते सगळं आहे. त्यामुळे जे लोक प्रत्येकानं वापरा, मी म्हणतच नाही की कोणती लोक कोणतं काय. अमावस्येनंतर 4 दिवसानं 11 दिवस ओरा सोप हा प्रत्येकानं वापरा. ज्यांनी ज्यांनी वापरलाय त्यांनी 5-5 6-6 सोप परत नेलेले आहेत. आणि त्याच्यानंतर तुम्ही कोणताही सोप वापरू शकता. हां, तुम्हाला बिझनेससाठी आहे तर आपला आद्रा रेवती सोप आहे, सगळ्यांना माहीत असेल, नसेल माहिती तर मी एकच सेकंद मला द्या, मी दाखवते तुम्हाला. आई गो, खूप खूप सॉरी. हे बघा, आद्रा रेवती सोप आपला हा आहे. तर हा तुमच्या कोर्ट कचेऱ्या, बिझनेस, खूप डिस्टर्ब केलं ना मी तुम्हाला, खूप खूप सॉरी. तर बिझनेसला ग्रोथ होत नाहीये, कोर्ट कचेऱ्या चालू आहेत, त्यासाठी हा आद्रा आणि रेवती सोप तयार केलेला आहे. तर हा 3 महिने वापरायचा असतो ओरा क्लीन सोप वापरून झाल्यावर. आता जेव्हा तुम्ही हा सोप वापरत असता तेव्हा तुम्हाला ब्युटी सोप वापरता येईल का, हा खूप जणांचा प्रश्न आहे. तर हा जरूर येईल. त्यावेळी तुम्हाला शरीराला दोनदा हा सोप, म्हणजे एकदा तुम्ही सुरुवातीला हा सोप वापरा आणि नंतर एक शेवट जेव्हा आपण एक तुम्हाला हवी आहे ब्युटी म्हणून, तर तुम्ही त्याच्यावर हा सोप सुद्धा वापरू शकता. म्हणजे इकडनं तुमचे नक्षत्रग्रह सगळे होणारच आहेत, वर ह्याच्यात पण मी घातले. म्हणजे नुसत्या आंघोळीनं ताई तुम्हाला किती तुमच्या आयुष्यातल्या हे कंट्रोल करते ते बघा की ज्या काही आपले नक्षत्र ग्रह तारे सगळं आहे हे कंट्रोल होत असतं ह्याच्यामध्ये. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा गुरुग्रह मजबूत करण्यासाठीचा आपल्याकडं विशाखा सोप आहे. अजून एक सोप मी विद्यार्थ्यांसाठी लवकरच बनवत आहे. बऱ्याच प्रकारावर असे सोपचं माझं अजून चालू आहेत कामं, तसे तसे तुमच्यासमोर येतील. तर हा आहे आद्रा रेवती सोप. ओरा सोप हा कंपल्सरी वापरा सगळ्यांनी. तुम्हाला कुठलंही काही हा नाही वापरायचा, तुम्हाला कोर्ट कचेरी नाही आहेत, बिझनेस ग्रोथमध्ये पैशाचे काही प्रॉब्लेम नाही आहेत, हा साबण वापरू नका. पण ओरा सोप अमावस्येनंतर 11 दिवस नक्की वापरत जा आणि ब्युटी सोप पण वापरत जा. ओरा सोप लावून झाल्यावर किंवा आधी ब्युटी सोप लावत जा, नंतर ओरा सोप लावत जा. ओरा क्लीन राहतो, रोजचा ओरा रोजच्या रोज क्लीन केला जातो, कारण त्यामध्ये तशा गोष्टी आहेत. तर आता या ब्युटी सोपशी मी कसे नक्षत्रांचं हे केलेलं आहे ते सांगते तुम्हाला. तर हा आहे मिल्क आणि हनी. आता मिल्क कोणाला हे करतं की चंद्र आला, मिल्कमध्ये आला. पांढऱ्या वस्तू कोणत्या कोणत्या ग्रहांना आवडतात, तर चंद्र आणि शुक्र हे दोन्ही ग्रह यामध्ये येतात. म्हणजे तुमचा शुक्र ग्रह पण मजबूत होणार आणि चंद्रग्रह पण मजबूत होणार. त्यामध्ये मानसिक टेन्शन तुमचं चांगलं राहून वर ब्युटीचा कारक आहे शुक्र आणि वरून तुम्हाला वेल्थ देणारा आहे तो सुद्धा शुक्र. त्यामुळं यामध्ये शुक्र ग्रहाची पण रेकी आहे. हिलिंग जे काही प्रॉपर्टी मला त्यामध्ये घालायची आहेत त्या सगळ्या आहेत. त्यामुळे इथं हा सोप वापरल्यावर तुमचा शुक्र आणि चंद्रग्रह मजबूत होणार आहे. त्याच प्रकारे नीम आणि तुलसी सोपमध्ये काय आहे, बुधग्रह आहे. बुधग्रह आपल्या आयुष्यामध्ये बुद्धीची देवता, अनेक गोष्टींसाठी महत्त्वाचा आहे बुधग्रह. त्यामुळं हा सोप आहे तो आपल्याला आपला बुधग्रह मजबूत करून देणार आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अतिशय सुंदर आहे. त्याचबरोबर यामध्ये ब्युटीचे प्रोडक्ट्स आहेत, त्यामुळं पहिली ब्युटी आणि नंतर ग्रह असं आहे. त्यामुळं ज्यांना ॲक्ने, पिंपल, खास सुटणे, घाम येणे, घामाचा वास येणे हे जे प्रकार आहेत त्या सगळ्यांनी हा नीम तुलसीचा सोप वापरायला काहीही हरकत नाही. त्याचबरोबर हा येतो केसर चंदन सोप. हा आहे गुरुग्रहावर सोप. गुरुग्रह जर आपला मजबूत असेल तर अनेक गोष्टी आयुष्यामध्ये चांगल्या घडतात. मुलांना गुरूंबद्दल आदर वाटतो, गुरूंच्या ज्या कृपा असतात आपल्यावर होण्याच्या त्या सगळ्या होतात. लग्न वेळेत ठरतात, मुलं वेळेत होतात. अनेक गुरुग्रहाच्या अशा आहेत. तर ह्याच्यामध्ये आहे हा आंबे हळद, चंदन पावडर, गोट मिल्क सगळे या प्रकारचे आहेत. तसंच हा ब्युटीला सुद्धा कारक आहे. उन्हानं काळवंडलेली त्वचा ही तुमची गायब करायला अतिशय मदत करतात. सगळ्या ह्याच्यामध्ये प्रॉपर्टी आहेत छान छान, त्या सगळ्या तुम्हाला हे करतात. हा सोप आहे उपटन सोप. तर हा सोप सगळ्या सोपमध्ये एक नंबरचा आहे, कारण याच्यामध्ये मी नवी ग्रहांचं तत्व घातलेलं आहे. म्हणजे नवी ग्रहांची चिमट चिमट जे मसाले येतात आपले त्यामध्ये जे किंवा डाळी समजा तुम्ही मसाले तुम्हाला काहीतरी वेगळं वाटेल. आता डाळी समजा मी तुम्हाला परवा महादेवाच्या ह्याच्यावर डाळींचं सांगितलं, तशातल्या प्रत्येक सोपमध्ये एक एक चिमट या प्रत्येक ग्रहाच्या डाळी आणि थोडेसे मसाले असं ह्याच्यात, म्हणजे ज्येष्ठमध वगैरे हे मसाले म्हणते मी, काळी मिरची मिरची नाही आहे. तर हे सोप आणि हा सोप एवढा सुंदर आहे की माझ्या स्वतःचा हा सोप अतिशय फेवरेट आहे हा, आणि हा सोप मला भयंकर आवडतोय. मी जवळजवळ तुमच्यापर्यंत पोचवायच्या आधी हा तिसरा सोप आणि हा दुसरा सोप संपवत आणलेला आहे. तर हे सगळं या सोपमध्ये म्हणजे ग्रह पण जोडलेले आहेत आणि हे पण आहेत. या सोपमुळं हा सोप अंगाला एक सुंदर चंदन पावडर आणि मुलतानी मिट्टी यामध्ये भरभरून भरलेली आहे. त्यामुळे चंदन आणि जोजोबा ऑइल आहे, कोकोनट ऑइल आहे, या सगळ्यांनी हा शिया बटर आहे, सगळ्यांनी परिपूर्ण असे सोप हे सगळेजण आहेत. तर आता तुम्हाला प्रश्न पडलाय की ताई कसं समजायचं कुठल्या ग्रहाचा सोप कधी वापरायचा? तर हे जे चारी सोप आहेत आपले, बाकीच्या जे नक्षत्र सोप येतात त्याला तुम्हाला मी तारीख सांगितलेली आहेत तिथ्या की कधी वापरायचा. पण हे सोप कसे वापरायचे तर संपूर्ण घरासाठी असं किट घ्यायचा, त्यातनं ह्याला सुरुवात करायची वापरायला. पहिल्यांदा जो तुम्हाला कुठलाही वापरा, असं काही नाही हा वापरा तो वापरा, कोणत्याही सोपला वापरायला घरातल्या सगळ्यांनी सुरुवात करायची, म्हणजे त्या ग्रह सगळ्यांचे होतात. एक साबण पूर्ण संपल्यावर दुसरा साबण वापरायला सुरुवात करायची, म्हणजे आपल्या कुटुंबाचे ते ग्रह मजबूत होतात. मग तिसरा आणि मग चौथा आणि मग परत ताईकडनं घ्यायचा. तर हा तर सोप सगळ्यांना पहिल्यापासून आवडतो, जेंट्स लोकांनी वापरला तरी चालेल, पण बीटरूट सोप हा जेंट्स लोकांनी खूप पसंती दिलेली आहे. खूप दादादाजी लोकांना कमेंट करतात की ताई आम्हाला हा बीटरूट सोप खूप आवडतो. त्याचप्रमाणे उष्ण भागातले जे लोक आहेत, आपल्या इथं खूप साऱ्या म्हणजे माझा अख्खा आपला भारतामध्ये आपले सोप जात आहेत, त्यामुळे जे उष्ण भाग आहेत त्या लोकांना बीटरूट सोप खूप आवडत आहे, तर जे थंड भाग आहेत त्यांना एंजल ब्युटी सोप खूप आवडत आहेत. त्यामुळे सगळ्याचा विचार करून केलेले हे सोप आहे. सध्या ऑफर आहे ती म्हणजे या सोपवर तुम्हाला आपला एंजल ब्युटी सोप हा फ्रीमध्ये मिळणार आहे, म्हणून तुम्हाला कॉम्बो ऑफर घ्या असं मी सांगत असते. आता हे झालं सोपचं. त्याचप्रमाणे फेसवॉशचं सुद्धा आहे. कॉफी फेसवॉश हा मुलांना, जेंट्सला जास्तीत जास्त छान आहे किंवा ज्या लेडीजला जास्त टॅनिंग होतं त्यांच्यासाठी छान आहे. आपल्यासाठी याच प्रकारचा फेसवॉश आहे क्रीमचा, हनी आणि मिल्कचा. त्यानं सुद्धा ज्यांच्या स्किन ड्राय आहेत खूप, त्यांना इचिंग होतं, त्या सगळ्यांनी फेसला आणि त्वचेला हा वेगळा वेगळा वापरलं तर तुमची ब्युटी चांगली राहणार आहे. हा साबण तुम्ही लहान मुलापासून सगळ्यांना वापरू शकता, तरीसुद्धा किट साबण मी तयार केलेले आहेत पिंक आणि ब्ल्यू, मुलांना एक आनंद मिळावा म्हणून.
तर या प्रकारे तो फेसवॉश वापरू शकता. शाही गुलाब काही बोलूच नका एवढा त्याच्यावर. ज्यांच्या ज्यांच्या हातात सोप पहिले पोचणारे त्यांनी भरभरून कमेंट करायच्या, ताईला शाबासकीची गरज आहे तुमच्या, म्हणजे नवीन अजून काहीतरी करायला हुरूप येतो. तर ज्यांच्याकडं पहिलंच जे पोचणार आहे ना त्यांनी पहिली कमेंट करायची आहे की सोप कसे आहेत, कारण असे खूप ताईंना असं हातात ओढावं आणि लगेच लावून टाकावं असं वाटतंय, असं सगळ्याजणी मला व्हॉट्सअपला सांगतायत. तर फेसवॉश पण तसेच आहेत, नीम तुलसीचा आहे, गुलाबचा आहे आणि कॉफीचा आहे. कॉफी जेंट्स लोकांसाठी अतिशय सुंदर आहे, मुलगा असू दे, जेंट्स असू दे, आजोबा असू दे, कोणी पण असू दे, आजोबा आजी सुद्धा लावतात, असं काही नाही. आपल्याकडं भरपूर आजी आजोबा आहेत की ते आनंदानं सोप घेतात आणि लावतायत. तर सगळ्यांची ब्युटी महत्त्वाची आहे. या धकाधकीच्या जीवनामध्ये किंवा या केमिकलच्या वातावरणामध्ये तुम्हाला एवढी शुद्धता कुठंही मिळणार नाही. ताईनं हातानं घरात मोल्डमध्ये घडवलेले सोप आहे, ना कुठल्या कंपनीचा वापर आहे, नाही कशाचा. भरपूर सारी फी भरून कोर्स केलेले आहेत सोप मेडचे आणि अजूनही सोप तुमच्या पुढं खूप सारे येणार आहेत. तर खूप कष्ट आहेत माझे ह्याच्या मागं. तर बघा, भरभरून साथ द्या. जेवढं केमिकल फ्री तुम्हाला पॅराबीन फ्री देता येतंय तेवढं मी सगळं तुम्हाला देणार आहे. त्यामध्ये तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे ती म्हणजे सगळ्यांना गरज आहे सध्या ती वांग क्रीमची. आता बघा मी घेऊन बसले होते पण, तर वांग क्रीम 100 ग्रॅमची का 50 ग्रॅमची अशी काहीतरी पॉकेट केलेली आहे, मी डब्बी केलेली आहे. वांग क्रीम जे घेत आहेत त्यांनी कशी वापरायची आहे, तर फक्त रात्री झोपताना जो कुठला फेसवॉश तुम्ही वापरत असाल त्या फेसवॉशनं चेहरा स्वच्छ धुवायचा आणि वांग क्रीम लावायची आहे. आपले सगळे प्रोडक्ट्स वापरताना स्वतःला अफर्मेशन द्यायचे आहेत की माझी त्वचा संपूर्णपणे वांग फ्री झाली आहे, मी खूप सुंदर दिसत आहे, माझा चेहरा चंद्रासारखा चमकत आहे, किंवा एक चंद्राचा प्रकाश आंघोळ करताना, फेसवॉश करताना, काही करताना एक अनुभवायचा थंडावा म्हणजे बघा. त्याचप्रमाणे उपटन फेस पॅक सुद्धा तयार केलेला आहे. ज्या मुली 3, 4, 5 वर्षाच्या झाल्या आहेत आणि चेहऱ्यावर खूप सारी, पाठीवर खूप सारी, हातापायावर खूप सारी लव त्यांना आलेली आहे, किंवा आता तुमचं लग्न आहे किंवा काहीही नसो, आपल्याला आवडतं मस्तपैकी राहिला, त्यांच्यासाठी 100 ग्रॅमचा पाऊच येत आहे तुम्हाला. त्यामध्ये किमती सगळ्यावरती दिलेल्या नंबरवरती विचारा. त्यामध्ये तुम्ही तुमच्या त्वचेनुसार टॅमॅटोचा रस, थोडंसं मध, लिंबाचा रस किंवा पोटॅटोचा, बटाट्याचा रस घालू शकता, दूध घालू शकता, गुलाबजल घालू शकता, पाणी घालू शकता, जे तुम्हाला हवं आहे ते त्याच्यामध्ये घालू शकता. आणि संपूर्ण शरीराला एक 15 मिनिटं तो लावून ठेवा. छोट्या मुलांना, जी तिसरी चौथीच्या मुली आहेत त्यांच्यापासून मस्तपैकी लावा आणि अगदी थोडंसं त्याच्यावर पाणी शिंपडा आणि अगदी हळूवार हातानं त्याला चोळून चोळून तो स्क्रब सगळा काढा, फेस पॅक सगळा तो काढा शरीराचा.
चेहऱ्याला लावलात तरी तसं करा. जी इथं आपल्याला बारीक लव असती ती फार लवकर निघून जायला त्यांना मदत होते विदाऊट केमिकल, हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा. आणि धुवून टाकत जा, त्यावेळी सुद्धा हे फील करा. मुलींना सुद्धा शिकवा आत्तापासनं, आरशात बघा, मुलांना शिकवा मी किती हँडसम दिसत आहे, मी किती ब्युटिफुल दिसत आहे. हा आत्मविश्वास सगळ्यांमध्ये येऊ दे, रंग कसलाही असू दे, माणूस आत्मविश्वासानं भरभरलेलं पाहिजे. त्याच प्रकारे डाय पण घेऊन येत आहे, ती पण पावडर फॉर्ममध्येच आहे, कारण कुठलाही ओला डाय जर असेल तर तो त्याच्यामध्ये केमिकलची गरज पडते, त्यामुळं पावडर फॉर्ममध्येच मी घेऊन येत आहे तुम्हाला. तर ही आहे, हे वेगळं आहे, ते वेगळं आहे, त्याचं माझं अजून पॅकिंग व्हायचं आहे. एवढा मोठा बाऊल भरून मी तयार केलेला आहे, पण पॅकिंग व्हायचं आहे, तर तेही लवकर तुमच्यासमोर येईल. तोवर एकदा एकदा मेहंदी लावून घ्या. तर ही आहे आपली जी नुपूर मेहंदी आहे, त्या मेहंदीमध्ये ज्या काही पावडरींची गरज आहे, रिठा आहे, शिककाई आहे, नागरमोथा आहे, असे जवळजवळ 25 पावडरी, मेथी पावडर आहे, कांद्याची कलोंजीची पावडर आहे, या सगळ्या घालून ही मेहंदी तयार केलेली आहे. एक येती ती ब्राऊन मेहंदी येती, मुलींना लावायची असेल किंवा थोडेसे केस पांढरे व्हायला सुरुवात झाली असेल तर लावायची. मेहंदी लावायची कशी आहे, ही आहे ब्राऊन मेहंदी, काळी मेहंदी, ही आहे ब्राऊन मेहंदी. या प्रकारची पॉकेट तुम्हाला मिळणार आहेत. तर लावायची कशी आहे, स्वच्छ शॅम्पूनं केस धुवायचे आहे, तेल नको आहे. त्यानंतर साध्या वॉटरमध्ये किंवा चहाच्या पाण्यामध्ये, चहाचं पाणी जेव्हा उकळायला ठेवाल तेव्हा एक ग्लासभर पाणी घ्या, त्यात अर्धा ग्लास पाणी घ्या, त्यामध्ये थोडेसे तांदूळ घाला, थोडा एक छोटासा कांदा घाला आणि फोडी घाला कांद्याच्या आणि एक चमचा तांदूळ घाला, एवढंच घाला. चहा पावडर, तांदूळ आणि कांदा हे जरूर घाला आणि त्याच्या पाण्यामध्ये ही मेहंदी कालवा आणि 45 मिनिटं किंवा 1 तास ही मेहंदी डोक्यावर ठेवा. केमिकल नाही, त्यामुळं तुम्हाला त्याचा काळ्या मेहंदीला जास्त करून असर यायला हा वेळ लागणार. तुम्ही डाय 15 मिनिटं ठेवता पण मेहंदीला तेवढा वेळ ठेवावं लागतं. त्याआधी पॅच टेस्ट जरूर करा, कारण गरज नाही काही, पण काही सांगता येत नाही कुणाची स्किन कशी असेल कशी असेल ते. त्यानंतर स्वच्छ भरपूर पाण्यानं केस धुवा एका तासानंतर आणि नंतर केस सुकल्यावर त्याला ऑइल लावा. ऑइल हे भरपूर लावा केसाला आणि त्यानंतर एखादा दिवस राहू दे आणि नंतर शॅम्पूनं तुम्ही पुन्हा केस धुवू शकता. कलर तुम्हाला मेहंदीचा उन्हामध्ये गेल्यावर कसा चमकेल ब्राऊन आणि कसं पांढऱ्याचे काळे केस होतील हे तुमच्या लक्षात येईल. यानंतर मी डायची सुरुवात करते. त्याचबरोबर आपण आता अँटी एजिंग क्रीम बनवत आहोत, फेअरनेस क्रीम बनवत आहोत. त्याचबरोबर डी टॅन क्रीम, ज्यांना टॅन होतो शरीर त्यासाठी पण बहुतेक 5-6 प्रोडक्ट्स माझ्या अशी तयारी चालू आहे सगळ्याची, तर तेही तुमच्यासमोर सगळे लवकर येणार आहेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ सगळ्यांना लक्षात आला असेल, सोप कसे वापरायचे, कसे मागवायचे. तर वरती दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर यायचं, तिथं सांगायचं ताई मला हे सोप हवे आहे, त्याची किंमत काय, मी तुम्हाला किंमत सांगत असते, पे नंबर देत असते आणि तुम्ही पे करायचं, पत्ता द्यायचा व्यवस्थित. आपल्या परिवाराला जर तुम्हाला हवे असतील या प्रकारे तर तुमची नावं, मी एकतर अख्खा परिवार याच नावानं रेकी करत असते तुमच्या नाव, त्यामुळे रेकीची वेगळी नावं द्यायची फेसवॉशला आणि ब्युटी सोपला गरज नाही, त्यामुळे ते देत असते. अगदी कुणाला मोठे स्किन प्रॉब्लेम असतील तर जरूर सांगत जा, मी वेगळं हिलिंग तुम्हाला पाठवत जाईल. तर या प्रकारे ऑर्डर करायची आहे सगळ्या ब्युटी प्रोडक्ट्सला. एका ताईंची कमेंट होती, ताई तुझा साबण साबण म्हणून माझ्या तोंडाला फेस आला, पण तुझा साबण काही मला किंमत कळेना. तर प्लीज फक्त तुम्हाला आधी पण सांगितलं ताई एकटी काम करत असते, त्याच्यामुळं थोडा वेळ लागू शकतो, ते तर थोडासं पेशन्स स्वतःमध्ये ठेवा. ताई सगळ्यांपर्यंत पोहोचेल, मला जेवढा वेळ तुमच्यासाठी देता येतो तेवढा वेळ मी देत असते. त्याच्यात 10वीच्या परीक्षा चालल्यात, त्यामुळं दुपारच्या वेळी मला ऑनलाईन यायला उशीर होतोय की त्या मुलांच्या रेकी चालू आहे, त्यामुळं थोडंसं एक 8-10 दिवस समजावून घ्या आणि तुम्ही ऑर्डर करत राहा. ज्यांना ज्यांना मी सांगत असते इतका किंमत आहे त्यांनी ती किंमत टाकून ठेवा. 8-10 दिवस थोडीशी वाट बघा, सगळ्यांपर्यंत मी पोहोचते, सगळ्यांपर्यंत ब्युटी प्रोडक्ट्स आपले व्यवस्थित पोहोचणार आहेत. त्याचप्रमाणे बाकी सारे सुद्धा प्रोडक्ट्स आपले पोहोचणार आहेत. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. अजून एक सांगून ठेवते तुम्हाला की ज्यांना ज्यांना फिरोजाचा खडा हवा आहे, अंगठीतला गळ्यातला, तो लवकर येत आहे, प्युअर चांदीमध्ये मी तुम्हाला देत आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा आधीच सांगते मी प्युअर चांदीमध्ये देत आहे. ज्यांना पैशाशी तिथं तडजोड करून चालणार नाही, जी किंमत मी बोलेल त्या किमतीत तुम्हाला घ्यावे लागतील, तेही करत आहे मी. आणि दुसरी गोष्ट, नुसते तुम्हाला फिरोजाचे खडे पण मी देणार आहे, कारण सगळ्यांना फिरोजा, सगळ्यांनाच नेम फेम हवंय, जर सलमान खानला हवंय तर आपल्याला का नको. तर फिरोजाचं ब्रेसलेट वापरा, ब्रेसलेट ज्यांना नाही वापरायचं, ज्यांना अंगठी वापरायची त्यांच्यासाठी फिरोजाचे क्रिस्टलसुद्धा लवकरच अवेलेबल करत आहे. तुमचं तुम्ही ते चांदीमध्ये घालून घ्या आणि तुम्हाला कशी अंगठी बनवायची ती बनवा. पण एक मी 5 अंगठ्या आणि 5 गळ्यातली पेंडल बनवली आहे, ती तुम्हाला कशी वाटतायत ते बघा, त्याप्रमाणे तुम्ही बदलू शकता. ज्यांना वेळ नसेल त्यांनी तसं बनवून घेऊ शकता. तर ही सगळी माहिती होती, आपला सगळ्या प्रोडक्टची अपडेट होती तुमच्यासाठी. तर चला टाटा बाय बाय. तोंड नाही तसं बंद होणार. Tata bye bye.